रानभाजी आघाडा अपामार्ग याची भाजी मी बनवली आहे आणि ही भाजी अनेक औषधी गुणधर्मांनी युक्त अशी आघाड्याची भाजी असते. तर आपण आघाड्याची भाजी बनवायला सुरुवात करू. तुम्हा सर्वांना नमस्कार. तर आपण आता आघाडा बघणार आहोत. आघाड्याला अपामार्ग असं पण म्हणतात. तर आघाड्याचे खूप असे फायदे आहेत आणि आघाड्याला अनन्यसाधारण असं औषधी महत्त्व आहे. तर आता पावसाळा चालू आहे व त्यामुळे आघाडा जिकडे तिकडे रुजून आलाय. तर आघाड्याला अपामार्ग असं पण म्हणतात. तर आता आपण आघाडा कसा असतो हे पाहूया. तर या ठिकाणी घराचा माझा दक्षिणेकडचा भाग आहे, तुम्ही पाहू शकता. हे माझं घर आहे, कौलारू घर आहे आणि समोर सगळं जंगलच आहे. सगळं जंगल तुम्हाला दिसेल. तर ह्या जंगलामध्ये काटुल्यापासून सगळे रानभाज्या इथे आम्हाला मिळतात, अळूपासून सर्व मिळतात. तर इथे आघाडा पण असाच रुज रुजून आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. घराच्या दक्षिण बाजूला हा आघाडा आहे, बघू शकता तुम्ही. तर आघाडा ओळखण्याची खूण म्हणजे आघाड्याला ही अशी पानं असतात आणि दोन मोठी पानं असतात आणि दोन ही छोटी पानं असतात. तर आघाड्याचा दातदुखीमध्ये उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे आघाड्याच्या सेवनाने आपलं वजन सुद्धा कमी होतं. या ठिकाणी पण आघाडा आहे. तर आघाड्याच्या सेवनाने मूळव्याधीमध्ये पण याचा खूप असा फायदा होतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी टाका पण आहे, कुर कुरडूची पण भाजी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे रान आहे संपूर्ण घराचा मागचा भाग आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तेरं म्हणतात ते अळू सुद्धा आहे. तर या ठिकाणी एक आघाडा आहे. आघाड्याचा उपयोग तापामध्ये पण केला जातो. तस तसंच याचा दंतूर म्हणून सुद्धा वापर वापर केला जातो. यामुळे दाते स्वच्छ राहतात, दातांमधली कीड नाहीशी होते. पूर्वीच्या काळी या आघाड्याचा उपयोग जर आपल्याला खोकला येत असेल, कफ झाला असेल तर हे सगळं संपूर्ण आघाड्याचं जाळून चूर्ण केलं जायचं आणि योग्य प्रमाणामध्ये जाळलेलं चूर्ण आणि मध मिक्स मिक्स करून घेतलं जायचं. या आघाड्याच्या चूर्णाने आणि मधाने खोकल्यामध्ये आराम मिळत होता. तर आता आपण भाजीसाठी ही आघाड्याची पानं काढून घेऊया. तर ही मी कोवळी कोवळी अशी आघाड्याची पानं काढून घेते.
तर ह्या आघाड्याला आता तुरे पण यायला लागलेत वाटतं. आपल्याला कोवळ्या पानांचा भाजीसाठी उपयोग करायचा आहे. तर मी अपामार्गाची भाजी कुटली आहे, तर अजूनही लागेल ते मी आता दुसरीकडे जाऊन अपामार्गाची किंवा आघाड्याची पानं मी काढून आणते. तर अशा प्रकारे मी आघाड्याची भाजी कुटून आणली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ही मी दोन दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर धुतलेली भाजी ही मी दहा ते पंधरा मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. तर चला तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर ही आघाड्याची भाजी मी मिठाच्या पाण्यामध्ये पंधरा मिनिटं भिजत ठेवलेली होती. तर आता ही भा पंधरा मिनिटांनंतर परत ही भाजी मी एकदा धुवून घेतली आणि आता ही भा भाजी आपण बारीक कापून घेऊया. अशा प्रकारे पावसाळ्यात ज्या बा रानभाज्या उगवतात त्या औषधी गुणधर्माने गुणधर्माने युक्त अशा असतात. त्यामुळे ह्या पालेभाज्या रानभाजी रानभाज्या आपण आपल्या आहारामध्ये असं सेवन केलं पाहिजे. तर ही भाजी आपण बारीक अशी कापून घेऊया. तर अशा प्रकारे मी सर्व भाजी बारीक चिरून घेतली. भाजी मी बारीक कापून घेतली आहे. आता भाजीमध्ये मी ह्या दोन हिरव्या मिरच्या आणि तीन बा तीन लसूण आहे, लसूण पाकळ्या तीन आहेत, त्या मी बारीक करून घेते. पॅनमध्ये पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलंय मी. फोडणीसाठी कांदा घेतलाय. आता यामध्ये मिरच्या आणि लसूण मिरच्या आणि लसूणचा ठेचा टाकते मी. फोडणीमध्ये मी मिरची आणि लसूणाचा ठेचा टाकलाय.
हिंग टाकते, चवीनुसार मीठ. आता ह्या ठिकाणी मी चार ते पाच तास भिजत ठेवलेले दोन चमचे चणा डाळ टाकते. यामध्ये मी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, त्याप्रमाणे मी अंदाजाने लाल तिखट घालते. दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया. दोन मिनिट झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून भाजी आपण मिक्स करून घेऊया. भाजी व्यवस्थित अशी परतून घेऊया. भाजी परतून घेतली आणि झाकणीमध्ये झाकणीमध्ये जे गरम पाणी झाले ते पाणी आपण भाजी शिजण्यासाठी टाकूया. परत आपण भाजी झाकून ठेवूया. चार ते पाच मिनिटांसाठी भाजी आपण चांगली शिजू देऊया. पाच मिनिटं आता झालेली आहेत. भाजी आपली चांगली मिळून आली आहे. चणा डाळ पण शिजली आहे. तर आघाड्याचं झाड जर घराभोवती असेल तर त्याला जो विशिष्ट जो वास असतो त्या वासाने विंचू आणि सर्प आजूबाजूला फिरत नाहीत, म्हणून आघाड्याची झाडं ही नक्की घराभोवती असावीत. तर आता आपण भाजीमध्ये दोन चमचे ओलं खोबरं टाकूया.
अनेक औषधी गुणधर्मांनी युक्त अशी आघाड्याची भाजी आपली खायला तयार झाली आहे. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अनेक औषधी गुणधर्मांनी युक्त अशी आघाड्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि खा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.